कडून विचारून घेत नाही का बाईले काय होत?
बाईले जेवण चांगला, चिकन, मटन, अंडी.
काय? त्याच नाही मी म्हणत.
खायला.
हे पाहिजे तिले.
हे.
तवा कुठ राहते चांगली. एवढ्या लवकर काय जेवण?
इथं गाणे चालू आहे ना, कॉपीराईट लागते ना. कॉपीराईट लागते ना.
हे घे.
हम्म, बरं बरं, राहू दे. अहो माय सासू एक तासापासून बोंबलू राहिली माय. काय ना, तुझी सासू मोठी बोंबलते बाई. त्या सासूले झोडपे द्या लागतात.
लाव.
त्या सासूले झोडपे द्या लागतात काय? माय सासू तर हाय बाई. करणं पटपट. व्हिडिओ राहिला, व्हिडिओ होऊन राहिला. मोठा व्हिडिओ केला जरा पाच मिनिटाचा. पाच मिनिटाचा आहे का काय माहित, दोन दोन मिनिटाचा होय ते. बोल आता, आवाज बंद केला त्यानं. काऊन बोंबलू राहिली तुझी सासू? आ करा रे कमेंट, लाईक करा ना रे बापा. अरे लाईक कमेंट करा ना पटपट कर ना व. अव बिचारे कर ना कमेंट. वंदनाई तू सोस माय अन ज्योती निकमई तू सोस. सर्व व्हिडिओला लाईक कमेंट केली मावशी. हो बेटा, तू केली. तोच व्हिडिओ मी अपलोड करायला टाकला. पाच वाजतापासून अपलोड करायला टाकला आज. अजूनही झालाच नाही. पाहू दे बरं, नाही झाला अजून. अं, तिला भोकाडी दिली, भुकू राहिली माय म्हणत आहे. माझ्या मुलाला सांगते. हो काय? कुणा लाईक कर बाबू, इमोजी पाठव दारा. मग जाय इमोजी पाठव. इमोजी दहा पंधरा पंधरा इमोजी पाठव. ज्योती भोका भोकाडे. तिले राहू दे, तिले काही म्हणू नको, ते जाऊ दे तिकडे, तिच्या वाई नको लागू. तू आपली इमोजी दे अन सगळ्या व्हिडिओले लाईक. मला माहित आहे. म्या हे दिला, रिप्लाय दिला.
या ज्योतीने बी दिला. बरं मावशी. अं, मुला म्हातारी माहीत आहे. हो का? बरं बरं. दे रे दे, इमोजी पाठव बन पंधरा वीस. लाईक कर ना कुणाल. लाईक कर ना. पाच लाईक दे कुणाल. अं, पाच लाईक ज्योती देईन. दहा लाईक होतात, एक घंटा घेतो मी. समजा पावणे सहाले घेतली आता मी. <laughs> पावणे सातले होणार आहे आपली लाईव्ह पावणे सातले. अहो माय, तुला अटॅक आला होता ना? हो ना, आला होता ना अटॅक. तू तर नव्हती माय. माय कुणाल होता, मा हमलू होता, आकाश होता, ती शीतली होती, अं, कांबडीन होती, प्रियंका कांबळे, सगळे होते बाई. तर माय यूट्यूब फॅमिलीलाच धन्यवाद करायचा. मी व्हिडिओ टाकला, आता उद्या टाकतो. उद्या धन्यवाद करून राहिली कुणालचा. कुणालचा धन्यवाद, तुया धन्यवाद, सगळ्याचा धन्यवाद मागून राहिली मी. टाकलाय व्हिडिओ. आता चांगले चांगले व्हिडिओ येतील आपले दीक्षाभूमीवरले. मस्त काढतो व्हिडिओ. कर कुणाल, ऐकू नको कुणाल, कर कमेंट टाकर, इमोजी पाठव. माई ओ, या दिले बाई, घेऊन जातील ना रे आताच. घेऊन जातील ना बापा. मोठे लोक बदमासात ना. घेऊन जातील ना लाईक. लाईक दिले मावशी. हो हो. पाहिजो बापा, आता घेतले नाही पाहिजे कोण. घेतले नाही पाहिजे नि इमोजी दे. इमोजी दे बापा पटकन. आणि बस. इमोजी देऊन then जाय बापा, ते काम कर. आता व्हिडिओला लाईक कमेंट करून टाकलं तर सगळ्यालेच. आता उद्याच्या व्हिडिओले उद्यासाठी टाकले.
असं वाटते पाचच व्हिडिओ टाका पण बरोबर टाइमशीर. कुणाल कोण्या टायमाले टाकाव रे व्हिडिओ? कुणाल, व्हिडिओ कोण्या टायमाले टाकाव रे? एक रुपये पाव. <laughs> अगं तुझ्या लाईव्ह वर नुसते लोक येता, घाण शिव्या देता, तोंड पाहून जाता, लाईक करत नाही. नाही व करते व माय. आता सगळे सुधरले माय माय लाईव्ह वरले लोक. माय लाईव्ह वरले लोक सगळे सुधरले, कोणी शिव्या देत नाही बाई आता. सगळे सुधरले. मग अशी पाहिलं नाही का आता? कोण शिव्या दिल्या का? एवढे जण होते ना. कोण नाही शिव्या देत आता. शिव्या दिल्या का मला अटॅकच येते मग. कुणाल कोई येतो रे तू पिवडा शिरा. लाईक कर रे पिवड्या. टकले नको देऊ पिवड्या. पिवड्या तू टकले देऊ नको, लाईक कर. तुला पाच लाईक देते ग. हो ना. घेतले नाही पाहिजेत ना याय ना. पाच लाईक, आठ अन पाच तेरा, तेरा लाईक होतीन मग आता. तेरा चौदा लाईक होतीन. द्या तवरक लाईक द्या आणि हे द्या. मी जरासं के घर दोन फडे मारतो, झाडू मारतो. तुम्ही पटापट द्या. ए पावशिरा, शंभर रुपये पाव, शंभर रुपये पाव पिवळा शिरा. कुणाल टकले नको, कुणाल टकले नको, कुणाल कुणाल टकले नाही. कुणालची बाई वाटते ती I D काय नाही. कुणाल आणि पिवळा शिरा ओरिजिनल आहे I D. बस काय मावशी. रे टकले नको देऊ ना रे कुणाल, असा का करतो रे? टकल्याच्या वर ते चार पाच दे आणखीन, चार पाच दे. या पिवळा शिरा चालला जाईन ना मग. ए पिवळ्या शिऱ्या कर रे. लाईव्ह अशी का सुरू आहे म्हणजे काय झालं कुणाल, काय झालं? अशी का सुरू आहे म्हणजे? अं, पाच लाईक दिले ग बाई. अय पाच लाईक दिले नाही तर आठ अन पाच तेरा पाहिजेत होत. बारा दिले तर बाराच झाले. अरे गेम नको पाठवू ना पिवळे शिऱ्या. व माय सगळं वॉच टाइम घटलं व माय. अरे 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 परमेश्वरा धाव रे. हा टकले निरा गेमच देऊ राहिला व माय. टाकू का तुले ब्लॉक मध्ये? का माय डोकं खात माय नस फाटीन बरं एवढं कल्ल केला ना. पिवळ्या शिऱ्या नस फाटते आता. आता तुयावरच येते आता.
शांताबाई दांडा मारू का दांडा? व बिचारे टकले नको पाठवू ना शांताबाई. शांताबाई टकले नको हानू व. शिर्या टिकले नको अरे, टकले नको देऊ रे. तुले बाबासाहेबाची शपथ व शांताबाई. ओ टकल्या, टकले नका देऊ रे. करा पटापट पटापट. आप वॉच टाइम आज आहे ना, ते एवढी शिकरे भराची आहे, ते तेवढी तरी रेष भरली पाहिजे आपल्या वॉच टाईमनं. करा करा पटापट पटापट पटापट. ओ शांताबाई, लाईक दे जो व. कायलेच बाई माय नवऱ्याचा फोटो लावला बाई हिनं, काय माहीत बापा. ए शांताबाई, ऐक न व मा अन्न व बिचारे चांगलं. बाय नको म्हणू, बाय म्हणू नको पिढ्या शिऱ्या राय. थांब जरा दहा मिनिटं तरी माय वॉच टाइम वाढू दे. दहा मिनिटं हे कर लवकर, दहा मिनिटं इमोजी पाठव. पिवळा शिरा दहा मिनिट, दहा मिनिटं राय, दहा मिनिटं फक्त. पिवळा शिरा दहा मिनिटं, शांताबाई दहा मिनिटं. ज्योती कुठे गेली आता? ज्योती, कुणाल गेला का कुणाल? ए कुनू, कुणालू, ए कुणाल, कुणाल. पिवळा शिरा, तुला एक गोष्ट सांगतो. कोण आहे इथं? कमेंट करा मला, कोण आहे? लवकर कमेंट करा. मी मिनिटात आली घर झाडून, मग वाजता घर झाडू नाही. घर झाडतो रे एवढूस एवढूस घर झाडतो बापा. मा माझी छाती दुखून राहिली रे. कसं करावं रे बापा? माया कल्ला केल्या होऊन राहिले मले. तुम्ही मला लय त्रास देऊन राहिले बापा. लोक लोक हो, मला त्रास देऊ राहिले तुम्ही. काम करा लागते, सगळंच करा लागते. त्याच्यासारखं जीवाकडे पाहीच नाही काम करायला. गप ये. गप. बस झालं बोंबलणं.
गप. अरे गप ना बाबा, गप ना व माय. हारला बाई इले जीव. पिवळे शिऱ्या, पिवळे शिऱ्या. ज्योती निकम, बोल, कोणती गोष्ट सांगत आहे? अव मी म्हणतो अपलोड करायचा टाइम कधी? सकाळचा अपलोड कधी करू व्हिडिओ हा? लाईव्ह चालू ठेवून पुढे कुठे पण निघून जाती म्हणून लाईव्हला लोक थांबत नाही. बेलाची नरडी दाबत आहे का छकुली दिदी? इतकी भुकत आहे. हो ना. मी काय सांगतो, अव झाडू मारला ना बाई व, आणि तिले हाकललं तरी ते बोमलतेच बोमलते. दम आला एवढूसा, माझी छाती दुखते बाई, काय करू न कसं करू? अव माय, तेरा लाईक गेले बाई व, नेले वय याय न यायचा सत्यानाश होईन व. अरे देवा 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 परमेश्वरा, गो सकाळी नको, दुपारी चार वाजता. अव माय व, हे लाईक पाय न व. अगं सकाळी नको, दुपारी चार वाजता. अरे बाबा रे, मग चार वाजता सोडल्यावर कोण बघणार आहे ग माय? अरे लाईक नका घेऊ रे कार्टे हो, लाईक नका घेऊ. लाईक काऊन घेता रे? बडा मेहनत न दिले रे, नका घेऊ रे लाईक. लाईक नका घेऊ. अं, ज्योती बाई, देवा वाचव रे. थांब थांब, मी डबल लावतो एक मिनिटात. हा थांब, दोन मिनिटात डबल लावतो. हे चालले जातील, हे बी चालले जातील लाईक माय.